रामकृष्ण हरी माऊली. पंढरपूरच्या वारीला आपण आलेलो आहे. पंढरीच्या वारीचा इतिहास नेमका काय, वारकरी शब्द कसा तयार झाला, ही माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. ज्या पंढरीच्या पांडुरंगाला लाखो भाविक हे शेकडो मैल अंतर पार करून या पंढरपूरला येत असतात, आपण त्या वारीच्या वाटेवर आहे. पंढरीच्या वारीचा नेमका इतिहास काय आहे, विठ्ठल कोण, वारकरी शब्द कसा तयार झाला, हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या प्रवासात आपण बघतोय की हा सगळा पूर्ण इतिहास वारकरी संप्रदायाचा हा इतिहास जाणून घेण्यासाठी आपण ही जीवनामध्ये एक वारी एकदा अनुभवावी आणि आज आयुष्यातली पहिली वारी, पायी वारी आपण अनुभव घेतोय. या ठिकाणी वारकरी जो आहे तो विठुनामाचा गजर, हरिनामाचा झेंडा, विठुनामाचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठ्ठल विठ्ठल कानडा, विठ्ठल विठ्ठल कानडा राजा पंढरीचा, हे आणि असे अनेक अनेक अभंग गात माऊली माऊलीचा गजर करत हजारो वारकरी आषाढ महिन्यात आपण बघू शकतोय पंढरीची वारी करतात. पंढरीची ही वारी जी आहे साधारणतः 250 किलोमीटरची असते आणि विठुनामाचा जयघोष करत हे वारकरी या ठिकाणी येत असतात. या वारीची परंपरा महाराष्ट्रात कधी सुरू झाली, वारीचा मार्ग कुठला, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण बरंच अंतर या वारीसोबत आलेलो आहे. वारी म्हणजे नेमकं काय तेही आपण या ठिकाणी जाणून घेणार आहे. तर माझ्या मागं बघू शकता आपण, हजारो दिंड्या ह्या येत आहेत. वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळ, नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा असते. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळी होत असते. या माहितीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. ज्ञानेश्वर महाराजांचे वडील. पंढरीच्या वारीला न चुकता जाण्याची ही परंपरा आहे. वारकरी हा शब्द कसा तयार झाला? आपल्याकडे आठवड्यातले जे वार आहेत त्यांना आपण सोमवार, मंगळवार, बुधवार असं म्हणतो. तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, <clears throat> सुखे करावा संसार न सांडावे दोन्ही वार. विशिष्ट दिवशी विशिष्ट ठिकाणी जाणं याला वारी म्हटलं जातं. वारकरी या शब्दाचा अर्थच मुळात वारी करणाऱ्या लोकांचा संप्रदाय, ज्याला वारकरी संप्रदाय म्हटलं जातं. या संप्रदायाचा मुख्य आचार संदर्भ म्हणजे वारी करणे. बाप रखुमादेवी विठ्ठलाचा वारे करू ही संत ज्ञानेश्वर यांनी केलेली वारीची व्याख्या आहे. ती शब्दार्थाच्या पलीकडे जाणारी आहे. इतिहास अभ्यासक, संत साहित्याचे अभ्यासक आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष सदानंद मोरे यांनी हा सगळा इतिहास उलगडलाय. विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने हजारो वारकरी 21 दिवस आषाढ आणि कार्तिक महिन्यात वारी करतात. आपण माझ्या मागे बघू शकतोय, हे लाखो भाविक, हे वारकरी हे या ठिकाणी येत आहे. आता विठ्ठल नेमका कोण आहे? 13व्या शतकात ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, गोरोबा काका, जनाबाई हे सगळे होते. 13वे शतक म्हणजे संतांची मांदियाळी असं मानलं जातं. 13व्या शतकातल्या सगळ्या संतांनी विठ्ठलाचा, पंढरपूरचा आणि वारकऱ्यांचा उल्लेख त्यांच्या साहित्यात केला आहे. यादवांचं राज्य जेव्हा होतं त्यातही वारीचे उल्लेख आहे. 13व्या शतकात महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय हा अत्यंत प्रतिष्ठित आणि प्रस्थापित असा संप्रदाय महाराष्ट्रात होता. यात काही शंकाच नाही. वारी नेमकी कधी सुरू झाली ते सांगता येत नाही, पण 13व्या शतकात वारीचे उल्लेख आहेत. शंकराचार्यांनी पांडुरंगाचं स्तोत्र रचलं होतं. त्यांचा काळ हा 8व्या शतकापासूनचा आहे. त्यामुळे पांडुरंगाचे संदर्भ हे 8व्या शतकापासून आपल्याकडे आहेत, यात काही शंकाच नाही. पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण. पुंडलिकाची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. श्रीकृष्ण द्वारकेहून पुंडलिकासाठी आला, त्यामुळे विटेवर पुंडलिकाने त्याला उभं केलं. विठ्ठल म्हणजे कृष्णमूर्ती रूपाने उभं केलं, त्यामुळे विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण. वारकरी संप्रदाय म्हणजे कृष्ण संप्रदायातही आहे. भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय असं आपण त्यांना म्हणू शकतो. पण कृष्ण संप्रदाय, भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय बरेच आहेत, पण वारकरी ही फक्त महाराष्ट्राची खासियत आहे. वारीची परंपरा संत ज्ञानेश्वर, नामदेव यांच्याही आधीपासून सुरू झाली, अशी माहिती सदानंद मोरेंनी दिली. त्यामुळं वारीबद्दल पूर्ण डीप तुम्हाला समजून सांगतोय. महाराष्ट्रातून किती पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघतात? तर महाराष्ट्रात 200 ते 250 पालख्या पंढरपूरला जातात. अनेक पालख्यांना संतांची नावं देण्यात आली आहे. पालख्यांबरोबर 4 ते 5 लाख वारकरी पायी पंढरपूरला जातात. पण यावर्षी जवळपास 10 ते 15 लाख भाविक आलेले आपण बघू शकतो. संत निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर यांचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ ते ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु आहेत. त्यांनी नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे समाधी घेतली. त्यांच्या समाधी मंदिरातून पालखी निघते. संत सोपान काका पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे लहान बंधू सोपानदेव यांनी सासवड, जिल्हा पुणे येथे समाधी घेतली होती. त्यांच्या नावाने सासवड येथील समाधी मंदिरातून पालखी निघते. म्हणजे अशा असंख्य पालख्या या ठिकाणी निघतात. श्री संत मुक्ताई पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर यांची बहीण संत मुक्ताई <clears throat> जळगाव व जळगाव जिल्ह्यातील कोथळी मुक्ताईनगर हे त्यांचे समाधीस्थळ आहे. त्या ठिकाणावरून संत मुक्ताई यांची पालखी निघते. या पालखीतील वारकरी तब्बल 560 किलोमीटरचा पायी प्रवास करतात. त्यासाठी त्यांना 33 दिवस लागतात. इतका प्रचंड प्रवास त्यांना करावा लागतो. संत एकनाथांचा पालखी सोहळा. संत एकनाथांची पैठण छत्रपती संभाजीनगर येथे कर्मभूमी आहे. त्यांचे त्या ठिकाणी मंदिर आहे. त्या मंदिरातून संत एकनाथ यांची पालखी निघत असते. संत गजानन महाराज यांची पालखी अत्यंत खास उदाहरण आहे. शेगावचे संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा विदर्भातून निघतो. सलग 31 दिवस पायी वाटचाल करत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरला येत असते. संत ज्ञानेश्वर यांची पालखी श्री क्षेत्र आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी आहे. त्या ठिकाणावरून संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी निघते. श्री हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी पंढरपूरला नेण्याची ही प्रथा चालू केलेली आहे. संत तुकाराम महाराज यांची पालखी. संत तुकाराम महाराज यांची पालखी देहू येथून निघते. संत तुकाराम महाराज यांचे धाकटे चिरंजीव संत नारायण महाराज देहूकर यांना पालखी सोहळ्याचे जनक म्हटलं जातं. त्यांनी या पालखीची सुरुवात केलेली आहे. वारी का केली जाते? वारी म्हणजे विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलावर प्रेम व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. या <clears throat> वारीमध्ये अनेक लोक एकत्र येतात आणि एकत्र प्रवास करतात, ज्यामुळे सामुदायिक भक्तीची भावना वाढते. वारीच्या माध्यमातून लोक विठ्ठलाची प्रार्थना करतात, कीर्तन आणि भजनाद्वारे त्याची स्तुती करतात आणि भक्ती व्यक्त करतात. वारीमध्ये लाखो वारकरी एकत्र येतात. आपण बघू शकतोय, सर्व जाती धर्माचे, इथं कुठं जात वगैरे नसते, ज्यामुळे एक सामुदायिक भावना आणि बंधुभाव निर्माण होतो. वारी एक मोठी धार्मिक परंपरा आहे, जी विठ्ठल भक्तांसाठी खूप महत्त्वाची आहे. वारीमध्ये सगळे एकमेकांचा उल्लेख माऊली असा करतात, कुणी कोणाची जात विचारत नसते. त्यामुळे एक वारकरी हीच या ठिकाणी जात असते आणि एक भक्तिरस या ठिकाणी हे होतं. महाराष्ट्रात वारी इतकी जुनी सांस्कृतिक परंपरा नाही. महाराष्ट्राची व्याख्या करताना वारीला आणि संतांना वगळून व्याख्या करता येणार नाही. वारी ही खूप जुनी परंपरा आहे, परंतु पालखी ही वारीसारखी जुनी परंपरा नाही. पालख्या संतांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जातात. 1685मध्ये तुकाराम महाराजांचे तिसरे चिरंजीव नारायण महाराज यांनी प्रथम पालखी सोहळा सुरू केला. जगद्गुरू नारायण महाराज यांनी सुरू केलेला पालखी सोहळा म्हणजे वारीचा टर्निंग पॉईंट मानता येईल. त्यांनी वेगवेगळ्या गावावरून जाणाऱ्या सर्व दिंड्या एकत्र केल्या आणि तुकाराम महाराजांच्या पादुका घेतल्या आणि तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांचे पादुका घेतल्या. त्या दोन्ही पादुका घेऊन पालखी पंढरपूरकडे निघाली. त्यावेळी तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका गळ्यात घालून नेल्या जात होत्या. दोन्ही पादुका एकाच पालखीत जाऊ लागल्या, त्यामुळेच ज्ञानोबा तुकोबा हे भजन सुरू झाले.
1685 पासून 147 वर्ष या पद्धतीने पंढरपूरला पालखी जात होती. त्यानंतर 1832 मध्ये दोन्ही पालखी सोहळे विभक्त झाले. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही पादुका वेगवेगळ्या पालखीतून वेगवेगळ्या मार्गाने जाऊ लागल्या होत्या. आषाढी वारीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेकडो संतांच्या, सत्पुरुषांच्या पालख्या आता पंढरीस येतात, आपण बघू शकतोय. आणि वारीमध्ये रिंगण सोहळा हा कसा सुरू झाला, तर भान अर्पून खेळ खेळ खेळतो दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीने भारलेला रिंगण सोहळा पाहावा, याची देही याची डोळा, असं वारीतल्या रिंगण सोहळ्याचं वर्णन केलं जातं. आता आपण वाखरीला आहे सध्या, तर वाखरीला आत्ताच रिंगण पार पडलं. वारीतील सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा आहे आणि 3 ते 4 रिंगण या ठिकाणी होत असतात. वारीत मराठा सरदार सहभागी होत होते, त्यांनीच रिंगण सोहळ्याची परंपरा सुरू केली. मराठा सरदार आपले लष्कर घेऊन वारीला येत असत, त्यावेळी त्यांनी वारीत रिंगण सोहळा सुरू केला. त्यामुळे एखाद्या लष्करी छावणीसारखी रिंगणाची रचना केली जाते. तसेच रिंगण लष्करी शिस्तीप्रमाणे पार पडते. या रिंगणाचे मुख्य आकर्षण असते अश्वांची दौड. त्या दोन अश्व सहभागी होतात. मला सांगताना काटा याला आपल्या. यातील एका अश्वावर स्वार असतो तर दुसरा अश्व रिकामा असतो. त्या रिकाम्या अश्वावर संत बसतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. मग चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरवून दाखवतात. त्यानंतर अश्व मोकळा सोडला जातो. ते अश्व रिंगणाला 3 फेऱ्या मारतात. त्यावेळी माऊली माऊलीचा गजराने परिसर दुमदुमून जातो. अश्वाची दौड हा रिंगणाचा कळस असतो. या रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका घेऊन झेंडा घेतलेले वारकरी व विनेकरी हे स्वतंत्ररित्या धावतात. वारीत मेंढ्यांचं रिंगण सुद्धा केलं जातं. संत तुकाराम महाराज आणि संत सोपान काका पालखी सोहळ्यात मेंढराचे रिंगण. या रिंगणामध्ये शेतकरी भाविक आपली मेंढरं घेऊन पळतात. ही मेंढरे रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. म्हणजे रिंगण सोहळा खरंच बघण्यासारखा असतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातून पंढरपूरमध्ये दिंड्या पालख्या येतात. महाराष्ट्राचं एकीकरण हे पंढरपूरला होतं. खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या सगळ्या ठिकाणाहून वारकरी दिंडी घेऊन येतात. महाराष्ट्रातलं सामाजिक एकीकरण बांधून ठेवण्यात वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आपण बघू शकतोय एकदम भक्तिभावाचं वातावरण आहे. वारकरी संप्रदायाने जातीभेद विसरून समतेचा पाया रचला आहे. त्यामुळे वारीचा इतिहास महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा आहे, यात शंकाच नाही. आपण बघू शकतोय एकदम भक्तिभावाचं वातावरण असतं. एकदा तरी माणसाने जीवनात आल्यानंतर वारीचा अनुभव घेतला पाहिजे. वारीबद्दल आपल्याला ही जी माहिती सांगितली ती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त वारकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया, वारीबद्दल तुम्हाला आलेला अनुभव, कोणी कोणी ही वारी केलेली आहे, कशी कशी अनुभवलेली, हे वारीच्या कॉमेंटमध्ये नक्की लिहा. रामकृष्ण हरी.